आजकालच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे आणि कुणाला वेळ नाही. जॉब करणाऱ्यांची तर खूप धावपळ होते. अशातच आपण एकदम पौष्टिक असे शेंगदाणा लाडू जर बनवून ठेवले तर नाश्त्यालासुद्धा खाऊ शकतो आणि ऑफिसच्या टिफिनलासुद्धा हे लाडू नेऊ शकता आणि उपवासालासुद्धा चालतात. गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ल्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. त्यामुळे शेंगदाणे आणि गूळ हाडांच्या आणि दातांच्या आरोग्यासाठी उत्तम मानले गेलेले आहे. आता हे शेंगदाणे घेतलेले आहे भाजून एक वाटी आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तो आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. गावरान गूळ आहे, थोडासा नरम आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी थोडीशी आपण शेंगदाणे टाकून घेऊया खाली आणि थोडंसं फिरून घेऊया आपण थोडं जाडसर आणि नंतर त्यामध्ये आपण वरतून गूळ टाकूया थोडासा. अर्धे अर्धे आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया म्हणजे लवकर बारीक होतात. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मस्त असं रवाळसर वाटून घेतलेलं आहे. खूप आपल्याला बारीक नाही करायचं आहे. खूप बारीक केलं तर तोंडामध्ये चिकटतो तो लाडू खाताना. असं रवाळसर वाटल्यानंतर खूप छान लागतं. दाताखाली आल्यानंतर चावून चावून आपण खाऊ शकतो. राहिलेला गूळ आणि शेंगदाणे दोन्ही मी काढून घेतलेला आहे मिक्सरला. आता हाताने पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया आणि याचे मस्त असे लाडू वळून घेऊया. खूप पौष्टिक असे हे लाडू असतात. मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला हा लाडू देऊ शकता. सकाळी थंडीच्या दिवसामध्ये तर खूप छान आहे खाण्यासाठी. रक्ताची कमतरता असेल तर याने भरून निघते. आणि अशा पद्धतीने हे लाडू वळून घेऊया आपण. गूळ गावरान असल्यामुळे नरम पटकन लाडू वळले जातील. तुम्ही पाहू शकता तुम्हाला छोटे मोठे कसे वळायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही वळून घ्या. गूळ आणि शेंगदाणे एकत्र खाल्ल्यामुळे अन्न चांगले पचते. गुळामुळे पचनशक्ती चांगली सुधारते आणि सर्व लाडू आपले छान असे वळून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असे एकदम हेल्दी लाडू तयार झालेले आहे. मंडळी, चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईकसुद्धा करा. एकदम मऊ असे छान असे लाडू आपले तयार झाले मंडळी, तुम्हीसुद्धा करून बघा. भेटूया अशाच मस्त पौष्टिक आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.